अजय गावडेजी नमस्ते, live स्वागत आहे. योगेश कुमार नमस्ते साहेब, live स्वागत आहे.
योगेश साहेब, कोरड्या लाईनीचे बरेच व्हिडिओ आहे. आणखीन उद्या मी एक व्हिडिओ टाकीन कोरड्या लाईनीसाठी आपल्या तुमच्यासाठी स्पेशल. त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन समजावून सांगेन मी कोरडी लाईन कशी ओळखायची. उद्या सकाळी टाकीन मी. तहजीब आलमजी, वालेकुम अस्सलाम. युवराज जी, live मध्ये स्वागत है आपलं. बहुत बहुत शुक्रिया तहजीब आलम जी सपोर्ट करने के लिए. पाणी रॉडवर बघतो मी, तांब्याच्या रॉडवर. साडेतीन फूट एल रॉड, सहा एम एम. विजय बेंद्रेजी नमस्ते, live मध्ये स्वागत आहे.
माझं नाव आहे इरशाद शेख, राहणार दावरवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. कटलेल्या बी आणि कोरड्या लाईनी यांची एकच ओळख आहे. गावडे साहेब, कटलेले आणि <clears throat> जी कोरडी लाईन असती यांची एकच ओळख आहे. त्याच्यासाठी मी उद्या एक व्हिडिओ बनवणार आहे. जवळ तर फी घेत नाही मी, पण लांब आल्यावर थोडं फी घ्यावं लागती. तुमचं गाव किती लांब आहे त्याचा काय अंदाज नाही आता. सोलापूरकडं तर मी <laughs> त्या त्या भागात तर येतच नाही मी जादा करून सोलापूरकडं. लांब आहे ना तुमचं एरिया. मी जादा करून आमच्या नुसत्या जिल्ह्यामध्येच काम करत असतो. आणि शेतकऱ्यासाठी नुसतं आपल्याला व्हिडिओ बनवून त्यांना, ज्याला कोण कोणताच प्रयोग करायचा नाही आणि कोणताच पानडी आणायचा नाही, त्यांच्यासाठी काम करायचं आपल्याला. जिल्ह्यामध्येच बऱ्याच ठिकाणी जाणं होत नाही साहेब, लय मोठा जिल्हा आहे आमचा. त्याच्यामुळे मी जास्त माझा जोर व्हिडिओवरच आहे आणि शेतकऱ्यांनी ते प्रयोग समजायला पाहिजे. कोरड्या लाईनी किती बी असू शकतात. त्याच्यात कोरड्या लाईनी असतात काही आणि काही बारीक लाईनी असतात, काही खोलवर लाईनी असतात, त्याच्यामुळे बोरवेल फेल जातात. काही लाईनीचा अंदाज आपल्याला निघत नाही खोलीचा. काही बारीक असतात आणि काही कोरड्या असतात. मग त्या ठिकाणी आपल्याला मस्त चार लाईनी दिसतात, पण त्या कोरड्या असतात.
सोलापूरकडचं जर आणखीन जर फोन आला ना तर बरोबर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करीन. लाईव्हमध्ये फोन नंबर नाही सांगता येत, पण तुम्ही जर चॅनलवर तुमचा नंबर जर टाकला तुमच्या संग बोलणं होऊ शकतं. चॅनलवर नंबर टाकल्याने काय झालं, माझं पहिल्याने माझं एक चॅनल होतं, त्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं ते चॅनलवाला जे असतं ना त्याचा नंबर नाही टाकता येत त्याला. वॉच टाईम जे होता माझ्या चॅनलचा ते त्याला त्रास दिला माझ्या एका माणसाने. तुमच्याजवळ जर पेन जर असला तर मग नंबर घ्या, मी नंबर सांगतो असंच नंबर लिहून घ्या, मग नंतर मला फोन लावा, नाही तर मोबाईलवर नंबर घ्या तुमचे. ज्यादा लोक नाही म्हणून नंबर सांगतो तुम्हाला. आहे का तुम्ही चॅनलवर आहात का? कॉमेंट करा. घ्या नव्वद नव्वद एकवीस एकोणनव्वद सत्तर अडोतीस. नव्वद एकवीस एकोणनव्वद सत्तर अडोतीस. घेतला का?
हा करा, सकाळी फोन करा. तुम्हाला काही येतं का रॉडमधलं काही थोडंफार? इरशाद शेख पैठणकर. तुमच्यामध्ये काही जर फॉल्ट असला तर <coughs> सांगेन मी व्यवस्थित. पाणी नारळावर बी सुद्धा चांगलं पाहता येतं, पण नारळ त्याला नारळाला पूर्ण सोलायला नाही पाहिजे आणि त्यात पाणी जादा पाहिजे नारळामध्ये. नारळावर सुद्धा पाणी चांगलं पाहता येतं. स्वतः तुमच्या वावरात घेतले का पाच बोर? कोणाला दाखवलं होतं का? तर स्वतःच घेतले? दुसऱ्या पानाड्याने सांगितले होते. कशावर दाखवलं होतं, रॉडवर का नारळावर का मशनीवर? पानडी होते का डायरेक्टची? लांब रॉडने जास्त करून पॉईंट फेल जात नाही, काही ना काही थोडंफार पाणी लागतच, पण थोडा अनुभवी पानडी पाहिजे. नारळावर बी बरेच पानडी, काही काहीची पकड चांगली आहे आणि काहीची कमी आहे.
आणि आता सध्या ऑनलाईनवर बी बरेच लोक पॉईंट चेक करा करू लागले. तर कोणी जर पॉईंट दाखवला तर ऑनलाईनवर सुद्धा पॉईंट चेक करता येतो. इंस्टाग्राम I डीवर बरेच पानडी आहे इंस्टाग्रामवर. येईन मी, पण एक दोन आणखीन तिकडचे फोन पाहिजे, म्हणजे ते लांबचा प्रवास आहे ना. कारण मी स्वतः एक शेतकरी असल्यामुळं मला असं वाटतं एका माणसाला नाही फसायला पाहिजे. सोलापूरला यायला लय अवघड नाही, कारण आमच्या अं, जवळून गाडी जाते त्याची, पाचोडून. पाचोड आम्हाला चौदा किलोमीटर आहे, तिथून सोलापूरला गाडी बराबर जाते तिकडं. त्या रोडच तिकडे गेलेला आहे ना तो, धुळे सोलापूर. हां, बराबर आहे, तुमचा भाग माहीत होईल. काय बागायती आहे तुमची सध्या? एवढे बोर कशामुळे घेतले तुम्ही? नगरकडून आहे का तुमचं? नगरकडून जवळ आहे तुमचं करमाळा. नगरला जायला आम्हाला शेवगावकडून जावं लागतं आणि सोलापूरला तर इकडूनच जावं लागतं पाचोडकडून.
नगरपासून किती लांब आहे तुमचं गाव? नगर जास्त नसन आम्हाला शंभर एकशे दहा किलोमीटर असं असन. नगरपासून पंच्याहत्तर किलोमीटर. हां, मग आमच्या इथून कमीत कमी तुमचं गाव दोनशे किलोमीटरवर आहे, दोनशे. बागेत काय तुमची बोर एवढे कमवून घेतले, सांगितलं नाही तुम्ही. ऊस एक काय? ऊस होता परंतु मोडला का आता? सात एकर जमीन आहे. ठीक आहे, ठीक.
विहीर असेल ना, विहीर असेल ना आपल्याकडं ऊस आहे म्हणल्यावर. पाणी नसल्या कारणानं. विहिरीला काहीच पाणी नाही राहिलं का मग? तुमच्याकडं मला वाटतं पाण्याची पातळी जरा खोल बी आहे. खोल पाण्याची पातळी आहे तुमच्याकडं. हम्म. ह्या वर्षी पाऊस काळ बी तुमच्याकडं कमी आहे वाटतं थोडा. चारशे फुटावर बी पाणी लागतं तुमच्याकडं. खोलच पाणी पातळी. आमच्या इकडे एवढी खोल नाही आहे आमच्या जिल्ह्याकडं. आमच्या इकडं पाणी जर लागायचं असलं खरंच तर दीडशे फुटापर्यंत किंवा दोनशे फुटापर्यंत लागून जातं. ज्यादा करून दीडशे फुटापर्यंतच लागतं, पण एखाद्या अर्ध्याला दोनशे फुटापर्यंत लागत.
इकडं उस्मानाबादकडं, धाराशिवकडं, तिकडं मला वाटतं पाऊस जादा आहे तिकडं. तिकडं पाणी पातळी चांगली आहे. पाणी तिकडे बी खुलत लागतं, परंतु <clears throat> तिकडचे लोक जरा बरे आहे पाण्याला सध्या यावर्षी. एक माणूस आलता, तो सांगत होता पाऊस जादा आहे आमच्याकडं. तहजीब आलम जी, बहुत बहुत शुक्रिया आपका सपोर्ट करने के लिए. आप live आना था क्या आपको? तबीयत ठीक नहीं है क्या? हाँ, बराबर आहे ना. तिकडं पाऊस काळा जादा आहे पण थोडा ह्या वर्षी. तहजीब आलम जी, तबीयत खराब है तो मेडिसिन लीजिए. चांद सैयद जी, live में welcome है आपका.